श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेची पूजा घरच्या घरी त्याचप्रमाणे बाहेर जाऊन अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने कशी करायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. यंदा 2025मध्ये वट पौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा तिथी मंगळवारी 10 तारखेला 11 वाजून 35 मिनिटांनी चालू होणार आहे आणि 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता वटसावित्री पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला जर का या वेळेमध्ये पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी 8 वाजेपासून ते सूर्यास्तापर्यंत ही पूजा करू शकतात. पूजा कशी करायची पहा. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपला घराचा बाहेरचा परिसर, घर स्वच्छ करून घ्यायचा आहे. घरात सर्वत्र गोमतीर शिंपडायचं, गुलाब पाणी शिंपडायचं. घराचा मुख्य दरवाजात उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. छोटीशी का होईना दारात रांगोळी काढायची. दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं काढायची. यावर हळदी कुंकू टाकायचं, अक्षदा टाकायच्या. उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा टाकून धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची. यानंतर घरातील देवांची पूजा करायची, स्वयंपाक करायचा. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची असते. वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी काही साहित्य लागतं. थोडक्यात आपण साहित्य पाहूया. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा तुम्ही घरी देखील करू शकतात, त्याचप्रमाणे बाहेर जाऊन देखील करू शकतात. परंतु या दिवशी चुकूनही झाडाची फांदी तोडून आणून याची घरी पूजा करू नका. घरी पूजा करायची असेल तर आपल्या घराच्या बाहेरचा परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी वडाचं झाड तुम्ही ठेवणार आहात ती जागा स्वच्छ करा, सडा घाला, छोटीशी का होईना रांगोळी काढा, पाटाखाली स्वस्तिक काढा. तुम्ही एक पाट ठेवून त्यावर तुम्ही कुंडी ठेवली तरी चालेल किंवा तुम्ही डायरेक्ट रांगोळी काढून त्यावर कुंडी ठेवली तरी चालणार आहे. यानंतर बघा आपल्याला साहित्य काय काय लागणार आहेत. आपल्याला पूजेचं साहित्य घेण्यासाठी एक मोठं ताट घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा करंडा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे आंबे घ्यायचे आहे, गूळ खोबरं घ्यायचं आहे, एक आपल्याला पानाचा विडा लागणार आहे. एका वाटीमध्ये आपल्याला ओटी भरण्यासाठी गहू घ्यायचे आहेत. यामध्ये हळकुंड, सुपारी, बदाम, खारी, खोबरं, 1 रुपयाचं नाणं या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ आपल्याला करून घ्यायची आहे. पानाचा विडा घ्यायचा आहे, त्यावर सुपारी घ्यायची आहे. एक सूत गुंडी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर वटसावित्रीची ओटी भरण्यासाठी या पद्धतीचं जे साहित्य मिळतं ते साहित्य आपल्याला आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला खारीक खोबऱ्याची एक पुडी मिळते, ती आणायची आहे. या साहित्यात बांगड्या, हिरव्या बांगड्या, काळे मणी या सर्व वस्तू असतात. त्यानंतर सूत गुंडी घ्या. थोडंसं आपल्याला एका वाटीत दूध घ्यायचं आहे, फुलं घ्यायची आहेत, अगरबत्ती, धूप, कापूर या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. वटसावित्रीच्या पूजेच्या दिवशी ओटी भरण्यासाठी आपल्याला गव्हाचाच वापर करायचा आहे. एका तांब्यात पाणी घ्यायचं आहे आणि ओटी भरण्यासाठी एक ब्लाऊज पीस आणि यावर आपल्याला गहू घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का स्वयंपाक केलेला असेल तर तुम्हाला पुरणाचा नैवेद्य देखील घ्यायचा आहे. थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ देखील तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी गेल्यावर दिवा प्रज्वलित केला तरी चालणार आहे. तुम्ही पूजा करण्यासाठी बाहेर जाणार असाल तरी देखील तुम्हाला याच पद्धतीने पूजाही करायची आहे. बघा, या ठिकाणी वडाचं झाड आपल्याला ठेवायचं आहे. बाजूने छान सुंदर अशी रांगोळी काढायची. छोटी का होईना या दिवशी आपल्याला रांगोळी काढायची आहे. 2, 5, 7 सुवासिनींना गोळा करून तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. तुम्ही या कुंडीखाली पाट ठेवला तरी चालणार आहे. या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. हळदीचं लेपन न विसरता करायचं आहे. आता आपण घेतलेलं साहित्य आपल्याला झाडाजवळ घेऊन यायचं आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याखाली थोडेसे तांदळाचे दाणे ठेवायचे आहे. अग्नीच्या साक्षीने आपण कोणतीही पूजा करत असतो, त्यामुळे दिवा प्रज्वलित करून घ्या. अगरबत्ती आणली असेल तर अगरबत्ती लावून ती तुम्हाला तिथे झाडामध्ये खोचायची आहे. यानंतर सर्वात अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर वडाच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी अर्पण करायचं, आणलेलं दूध आपल्याला अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर झाडाला पुन्हा एकदा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण जो विडा आणलेला आहे बघा, आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जोड विड्याच्या पानावर एक सुपारी ठेवून घ्या.
त्यावर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, लाल जास्वंदाचं फूल असेल तर फूल, दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करायची आहे.
गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
यानंतर आपण जी कापसाची वस्त्रमाळ नेली आहे ती आपल्याला झाडाला अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण जो आंबा नेलेला आहे हा आंबा देखील आपल्याला वडाच्या झाडापाशी ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर का गूळ, खोबरं, त्याचप्रमाणे जर का नैवेद्य आणलेला असेल किंवा तुम्ही डाळ आणि गूळ आणलेला असेल तर तो देखील आपल्याला वडाच्या झाडापाशी ठेवायचा आहे. नैवेद्य दाखवताना नैवेद्याला हळदी कुंकू लावून घ्या आणि 3 वेळा पाणी फिरून आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी ओटीचं सामान आणलेलं आहे आपल्याला ही ओटी सावित्रीला अर्पण करायची असते. ओटी घेताना आपल्याला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, खोबरं घ्यायचं आहे किंवा तुम्ही नारळ घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला गहू घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला बघा जे सावित्रीचं किंवा सौभाग्याचं लेणं असते त्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे आणि याने तुम्हाला ओटी भरायची आहे. ओटीच्या सामानावर देखील तुम्ही आंबा ठेवू शकतात. आंबा ठेवल्यानंतर देखील आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. यानंतर आपण जी सूत गुंडी आणलेली आहे आपल्याला त्या सूतगुंडीने वडाच्या झाडाला 7 वेढे मारायचे असतात, फेरे मारायचे असतात. यानंतर तुम्ही जर का कापूर आणला असेल तर एका पंतीमध्ये कापूर लावून घ्या. कापूर आणि दिव्याने तुम्हाला झाडाला ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का आरती येत असेल तर तुम्ही आरती देखील म्हणू शकतात. सर्वात शेवटी तुम्हाला आरती म्हणायची आहे. यानंतर या दिवशी आवर्जून आपल्याला वटसावित्रीची कथा ही श्रवण करायची आहे किंवा ही ऐकायची आहे. यानंतर आपल्याला मनोभावे नमस्कार करून सूतगुंडी आपल्याला झाडाला बांधून घ्यायची आहे आणि 7 वेळा आपल्याला गोलाकारमध्ये फेरे मारून घ्यायचे आहे. फेरे मारत असताना एक मंत्र म्हणायचा आहे आणि फेरे मारून झाल्यानंतर हा धागा आपल्याला तोडायचा नसतो, तर हा धागा आपल्याला तिथेच झाडाला गुंडाळून झाडापाशी सोडून द्यायचा आहे. बघा, धागा आपल्याला कधीही तोडायचा नसतो. तर आपल्याला 7 वेढे मारून घ्यायचे आहे. स्क्रीनवर तुम्हाला जो मंत्र दाखवलेला आहे हा मंत्र तुम्हाला हे फेरे मारत असताना म्हणायचा आहे. आता पहा, या दिवशी आपल्याला उपवास धरायचा असतो. काही ठिकाणी वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर महिला उपवास सोडतात, काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर उपवास करण्याची पद्धत आहे. रात्री सात्विक आहार घेऊन हा उपवास सोडला जातो. काही ठिकाणी निर्जला व्रत केलं जातं आणि काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ही पूजा आणि उपवास हा करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा मंत्र जो स्क्रीनवर दिलेला आहे याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या आणि झाडाला फेरे मारताना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. धन्यवाद.